सध्या महाराष्ट्रातील लाखो लाडक्या बहिणी ह्या विचारात आहेत की जून महिन्याचा हप्ता कधी जमा होणार की यावेळेसही पैसे उशिरा म्हणजे जुलैमध्ये मिळणार. या सर्व शंका दूर करण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर महाराष्ट्र शासनाने महिला सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि त्या अंतर्गत दरमहा पात्र महिलांच्या बँक खात्यात 1500 रुपये जमा केले जात आहेत. या योजनेअंतर्गत आतापर्यंत तब्बल 11 हप्ते लाभार्थ्यांना मिळाले असून आता सर्वांचं लक्ष आहे 12व्या हप्त्यावर, म्हणजेच जून महिन्याच्या हप्त्यावर. तर महिला व बाल विकास विभागानुसार जून महिना संपायच्या आत म्हणजे 30 जून 2025 पर्यंत हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुमचे बँक खाते वेळोवेळी तपासत राहा. तर अनेक गरजू महिलांच्या मनात हा प्रश्न आहे की नवीन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे का? तर नवीन अर्ज प्रक्रिया सध्या बंद आहे. अनेक पात्र व गरजू महिलांना योजनेत अर्ज करता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितले आहे की नवीन अर्ज प्रक्रिया सुरू करण्याबाबत सरकारने अजून कोणताही निर्णय घेतलेला नाही. मात्र भविष्यात मंत्रिमंडळ बैठकीनंतर या विषयावर निर्णय घेतला जाऊ शकतो आणि कदाचित नवीन पात्र महिलांसाठी अर्जाची संधी देखील उपलब्ध करून दिली जाईल. सध्या लाडक्या बहिणीमध्ये एक मोठा प्रश्न आहे की जून हप्ता 2100 रुपये असेल का? तर त्याबाबत महत्त्वाची माहिती म्हणजे राज्य सरकारने 2100 रुपये हप्त्याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे सध्या मिळणारा हप्ता हा 1500 इतकाच असेल. ज्यावेळी योजनेतील पडताळणी प्रक्रिया पूर्ण होईल आणि यामध्ये काही सुधारणा होतील तेव्हा सरकार 2100 रुपये देण्याचा निर्णय घेऊ शकते. पण आतासाठी हे फक्त घोषणा पातळीवर आहे, प्रत्यक्षात काहीही अंमलबजावणी झालेली नाही. तर लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता 30 जून 2025 पर्यंत मिळण्याची शक्यता आहे आणि मिळणारा हप्ता हा 1500 रुपयांचाच असेल. 2100 रुपये हप्ता ही फक्त अफवा आहे, अद्याप निर्णय झालेला नाही. तसेच नवीन अर्ज प्रक्रिया पण बंद आहे. सरकारकडून लवकर अपडेट मिळण्याची शक्यता आहे. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.